स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल घरगुती रेसिपीमध्ये. आज आपण वळगनीची चिमणी बनवणार आहोत. ती पावसाळ्यातच फक्त समुद्राच्या किंवा नदीच्या किनारी येते. चिमणी बनवणार आहोत, वळगनीची चिमणी. साफ करायची कशी बघा, असं काढायचं आहे. असं बगर करायचं आहे. चिमणी आपली साफ करून झाली बघा कशी गाबोलीची हान. आता आपण त्यांना मीठ मसाला लावून घेऊ. मी वाटगेन काढते सगळी. 2 चमचे मसाला टाकते, अर्धा चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, मीठ टाकते 1 चमचा, अद्रक लसूण मिरची पेस्ट आहे ती टाकते सगळी, कोथिंबीर टाकते आणि एक लिंबाचा रसा एक लिंबाचा रस काढले तो घेते. आता सगळं मिक्स करून घेते मी. तर अर्धा तास असंच ठेवू आपण. अर्ध्या तासानंतर आपण चिमणी फ्राय करू.
आता आपण पालटून घेऊ. एकदम ती काय शिजायला टाईम नाही होत, मस्त कडक होतं नाही. थोडासा तेल टाकू आपण, जास्त नाही, कारण तर ते तुपटच असतं, तेलकटच असतं ते. झाले ते काढू आपण टाकले. दुसरं इकडे घेऊ. ते झाले चिमणी सगळी काढून घेऊ आपण. आपली वळगणीची चिमणी तयार आहे, गाबोली भरलेली. व्हिडिओ कसा वाटला, चिमणी तुम्हाला आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.